माझे नाव तेजस्विनी मुक्तीराम भालेराव आहे. मी तुम्हाला चौथीची धरतीची आम्ही लेकर कविता म्हणून दाखवणार आहे. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया, राणीवणी गाती तशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत केली जमिनीवरी वरीस भरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चमचमत्याची मोत्यांची सालभर खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी एकता, नाही धनी येथ कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.